तर सभागृहामध्ये Rummy खेळणं अयोग्य आहे असं मुख्यमंत्र्यांनी सुनावल्यावर Manikrao Kokate यांनी अजबच दावा केलाय. मुख्यमंत्री बातम्या पाहून बोलले असावे असं कोकाटे म्हणतात.
मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. शेतकऱ्याला मदत तर करूच, पण त्याचसोबत 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेतीमध्ये आपण गुंतवणूक करू आणि त्याची यावर्षीपासून आपण सुरुवात केली आहे. 25,000 कोटी रुपये हे 5 वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य काही योग्य नाही आहे.
मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही, माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी statement केलेलं दिसतंय, परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी Rummy या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही.
दरम्यान कोकाटेंनी राजीनामा देण्यास नकार दिला असला तर विरोधकांनी मात्र राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे.
उगाच ते पॉपअप झालं, ॲड आली, हे छोट्याशा मुलालाही कळतं की ते कोणता पत्ता खेळत होते, विचार काय, डोकं का खाजवत होते. पॉपअप करताना डोकं खाजवावं लागतं का? हां, विचार करून पत्ते खेळत होते. आणि पुन्हा बेजबाबदारपणाचं वक्तव्य त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत केलं आहे की एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टीचं एवढं मोठं काय.
आमचं म्हणणं आहे की Manikrao Kokate कोणत्याही परिस्थितीमध्ये जी असंवेदनशीलता दाखवली आहे, मी नुसतं Rummyचं म्हणत नाही, त्यांनी जे वक्तृत्व केलेलं आहे, जसं शेतकऱ्यांच्या बद्दल वेगवेगळ्या प्रकारची भाषा वापरली जाते, ते लक्षात घेता त्यांच्यावर कारवाई करून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कोकाटे यांनी तर कहर केलेला आहे. ओसाडगावची पाटीलकी आहे, शेती खातं म्हणजे, आणि त्या ओसाडगावच्या पाटीलकीत मन रमत नाही म्हणून विधिमंडळामध्ये Rummy खेळत बसतात. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्र्यांचा राजीनामा द्यावाही लागेल आणि घ्यावाही लागेल.
दरम्यान rohit pawar यांनी या संदर्भात ट्विट करत नेमकं काय म्हटलंय आपण बघूया.
राजीनामा द्यावाच लागेल असं rohit pawar म्हणतायत. सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेमध्ये रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी 42 सेकंद लागतात हो? विजताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालंय असंही rohit pawar यांनी लिहिलंय.